राम राम शेतकरी मंडळी, आज आपण आलो आहे आपल्या दादा लाड पद्धतीच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, दादा लाड पद्धतीने जेव्हा आपण गळफांदी कट केली त्यानंतर आपल्याला काय काय फायदा झाला ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपण दादा लाड पद्धतीने जेव्हा गळफांदी कट करतो आणि गळफांदीला जाणारं अन्नद्रव्य आपल्या कपाशीला सारख्या प्रमाणात वरच्या ज्या फळफांद्या असतात त्यांना देखील मिळत असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या कैरीची साईज, बोंडाची साईज चांगल्या पद्धतीने झालेली बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता ही जी कैरीची साईज आहे, बोंडाची साईज तुम्ही बघू शकता, चांगल्या पद्धतीने बोंडाची साईज आपल्या कपाशीला झालेली आहे. आता आपल्या कपाशीला कमीत कमी 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 16, 17, 18, 19, 20, म्हणजे लगभग 20-20 बोंड तरी आपल्या कपाशीला आता सध्याला तयार आहेत. शेतकरी मित्रांनो, गळफांदी कट केल्यानंतर आता या झाडाची गळफांदी इथून कट केलेली आहे. आता ही गळफांदी कट केल्यामुळे ह्या झाडाला वर पण आपल्याला सारख्या प्रमाणात खत व्यवस्थापन झाल्यामुळे झाडाला ही वरची जी साईज आहे ही साईज देखील आपल्याला जाड बघायला मिळते. ज्या झाडाची गळफांदी आपण कट केलेली नसती तिची साईज गळफांदीपर्यंतच जाड असते, त्याच्यानंतर तिथून वर ते झाड बारीक साईजची तिची वरची जी जाडी असते ती बारीक असते आणि गळफांदी कट केल्यामुळे ही साईज वर पण आपल्याला जाड बघायला मिळते. आता ही कैरीची साईज बघू शकता तुम्ही, जबरदस्त कैरीची साईज झालेली आहे आणि बोंड धारणा पण बऱ्यापैकी आपल्या कपाशीला आता सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, गळफांदी कट केल्यानंतर आपल्याला कपाशीची वाढ देखील 3-3.5 फुटावर थांबणं गरजेचे आहे किंवा जास्तीत जास्त 4 फूट, म्हणजे आपल्याला उत्पन्न जास्त 100% मिळणार आहे. गळफांदी कट केल्यानंतर मी आता तिसऱ्या फवारणीमध्ये चमत्कार 20 ml प्रतिपंप वापरलेला आहे. नक्कीच त्यामुळे देखील आपल्याला आपल्या बोंडाची साईज खूप जास्त प्रमाणात वाढलेली बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच या पद्धतीचा अवलंब करून आपण चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकता. आता आपला प्लॉट बराच पाऊस जास्त झाल्यामुळे पिवळा लाल झालेला आहे, त्याला देखील आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी गळफांदी कट केलेली आहे त्यांनी या फवारणी व्यवस्थापनामध्ये आपल्या कपाशीची वाढ नक्कीच थांबवा. आता जेव्हा वाढ थांबते तेव्हा खालच्या पातेगळ थांबून खालची बोंडाची साईज देखील वाढत असते. त्यामुळे आपल्याला कपाशीची वाढ आपल्या आता इतकी झालेली आहे, लगभग आता 4 फुटापर्यंत कपाशीची हाईट लगभग गेलेली आहे. तर आता वाढ थांबणं गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.